गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माजी मंत्री तथा काँग्रेसचे माजी आमदार सिद्धराम म्हेत्रे यांनी त्यांचे बंधू शंकर म्हेत्रे यांनी शिवसेनेत प्रवेश केला. गुरुवारी 6 जून रोजी सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट येथे आयोजित शिवसेना मेळाव्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. यावेळी विधान परिषदेचे उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, शिक्षण मंत्री दादाजी भुसे, जलसंधारण मंत्री संजय राठोड, आमदार राजू खरे, माजी आमदार शहाजी बापू पाटील, ज्ञानराज चौगुले, शिवसेना सचिव राम रेपाळे, शिवसेना प्रवक्त्या प्राध्यापिका ज्योती वाघमारे, जिल्हा प्रमुख मनीष काळजे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, सिद्धराम म्हेत्रे आणि त्यांचे बंधू शंकर म्हेत्रे ही राम लक्ष्मणाची जोडी असून म्हेत्रे परिवाराला मोठी सामाजिक पार्श्वभूमी आहे. त्यांचे वडील सातलिंगप्पा म्हेत्रे हे या परिसरातील एक मोठे प्रस्थ होतं. म्हेत्रे परिवारानं कधी जात, धर्म, पक्ष न बघता येथील स्थानिक नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले. आज सिद्धरामजी यांनी काँग्रेसचा हात सोडून शिवसेनेचा भगवा झेंडा हाती घेतलाय. जिथे दिशा नाही तिथे दशा झाली. सिद्धराम म्हेत्रे अनुभवी आहेत, त्यामुळे ते आता शिवसेनेत आल्यानं आता सोलापूर, अक्कलकोट, दुधनीचे भविष्य बदलल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
आपल्याशी संवाद साधतायत, सभेला संबोधित करतायत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धर्मवीर संभाजी महाराज की. आणि स्वामी समर्थ महाराजांचा खऱ्या अर्थाने या ठिकाणी मी स्वामी समर्थांना दंडवत घालतो. आणि तुम्ही सकाळी 11 वाजल्यापासून इथं आलेला आहात.
आणि आतापर्यंत तुम्ही थांबलात तर अक्कलकोटचे स्वामी समर्थ यांच्या नगरीमध्ये त्यांना तर दंडवत मी घालतोच, पण तुम्हाला देखील मी या ठिकाणी दंडवत घालायला आलो. खरं म्हणजे तुम्हाला दंडवत घालण्यासारखंच तुम्ही काम केलंय, एवढा वेळ कोणी थांबत नाही. आणि सिद्धराम म्हेत्रे यांनी सांगितलं की आम्ही पैसे देऊन लोक आणले नाही. म्हेत्रेजी, ऐसे तैसे लोक पैसे देऊन आणतात लोक, पण तुमचे काम म्हणजे रोख बाय ठोक. आणि मला देखील अशीच लोक आवडतात. खऱ्या अर्थाने आज जे आपण मगाशी म्हणालात की एक शेवटी जाता जाता आपण सांगितलं कावळ्याची गोष्ट, तर मी आपल्याला एवढंच सांगतो, मगाशी त्यांनी स्पष्टपणे सांगितलं नसलं तरी सुद्धा या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की काँग्रेसने अयोध्येतील तंबू नेऊन ठेवले प्रभू श्रीराम, त्यामुळेच त्या पक्षाला उरले नाही काम. शिवसेनेचा भगवा आणि धनुष्यबाण हातात घेऊन उभा आहे तुमचा सिद्धराम. आणि त्यामुळे आता सगळ्यांचे विरोधकांचे होणार काम तमाम. आणि सिद्धराम म्हेत्रे आणि त्यांचे बंधू श्री शंकर म्हेत्रे ही राम लक्ष्मणाची जोडी आहे. सिद्धराम म्हेत्रे यांच्या राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये त्यांचे बंधू शंकर म्हेत्रे यांचं देखील मोठं योगदान आहे. आणि गेले अनेक वर्ष त्यांचे वडील देखील एक मोठं प्रस्थ होतं आणि त्यांच्या आशीर्वादाने सिद्धराम म्हेत्रे आमदार झाले, मंत्री झाले तुमच्या सगळ्यांच्या कृपेने. आणि म्हेत्रे परिवाराने कधी जात, धर्म, पंथ कधी पक्ष पाहिला नाही. आलेल्या माणसाचं काम एवढंच पाहिलं आणि म्हणून इथल्या हिंदू, मुस्लिम, वीरशैव, लिंगायत सर्व लहान मोठ्या घटकांचा सिद्धरामजींना कायम आशीर्वाद आणि पाठिंबा राहिलेला आहे. आणि म्हणूनच मी इथं आलो कसा तुम्हाला मी सांगतो. सकाळी आम्ही नागपूर मुंबई समृद्धी हायवेचं उद्घाटन केलं, लोकार्पण केलं. मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि आम्ही अजितदादा आम्ही सगळे होतो. आणि तिथून डायरेक्ट अक्कलकोट स्वामी समर्थ नगरीमध्ये सिद्धरामांना भेटायला, तुम्हाला भेटायला, तुमचं दर्शन घ्यायला निघालो. पण मध्ये नाशिकला विमान होतं, तिथं जाताना देखील हेलिकॉप्टर पोचेल की नाही मला माहीत नाही अशी परिस्थिती होती. माझ्याबरोबर दादा भुसे होते, परंतु आपल्याला मला भेटायचंच होतं. मग तिथं पोचलो नाशिकला आणि नाशिकला पोचल्यानंतर समजलं की विमान सोलापूरला उतरू शकत नाही. मग म्हणाले आता कार्यक्रम रद्द करायला लागेल. मी म्हणालो बिलकुल रद्द करणार नाही. मी म्हणालो पुण्याला जाऊन तिथून पुण्यावरून बाय रोड तुमच्यापर्यंत पोचायचं. परंतु तोपर्यंत म्हणालो मग बिदर, गुलबर्गा, विजापूर कुठलं एअरपोर्ट चालू आहे आणि गुलबर्गा पण बंद होतं. मग केंद्रीय मंत्री राम नायडू यांना विनंती करून ते विमान आमचं लँड होईल अशी विनंती केली आणि तिथं उतरलो. त्यामुळे बघा, इच्छाशक्ती लागते. आणि तुमच्या मनामध्ये पण होतं एकनाथ शिंदे सारखा कार्यकर्ता इथं आला पाहिजे आणि मलाही सिद्धराम म्हेत्रे सारखा कार्यकर्ता माझ्याकडे आला पाहिजे.
आणि त्यांचे बंधू शंकर म्हेत्रे देखील माझ्यापर्यंत आले पाहिजे आणि त्यांची अख्खी टीम आपल्या सोबत आली पाहिजे आणि तुमच्या सगळ्यांचं जनता जनार्दनाचं दर्शन झालं पाहिजे. ही इच्छा, प्रबळ इच्छाशक्ती होती आणि त्यामुळेच मी इथं पोहोचू शकलो. तुम्हाला जेवढे धन्यवाद देता येतील तेवढे कमी आहेत. खरं म्हणजे सकाळी 11 पासून आता वाजले 10, जवळपास 11 तास आपण या ठिकाणी थांबलेला आहात. म्हणून तुम्हाला मी खाली वाकून साष्टांग दंडवत घातला तो यासाठीच घातलेला. आणि म्हणून या ठिकाणी शिवसेनेमध्ये दररोज लोक येत आहेत, अनेक पक्षाचे लोक येत आहेत, शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. कुठलाही स्वार्थ मनात न ठेवता या ठिकाणी विकासाला चालना देण्यासाठी येत आहेत. आणि म्हणून त्यांना माहीत आहे की एकनाथ शिंदे दिलेला शब्द पाळतो. मी म्हेत्रेंना सांगितलं होतं, सिद्धरामांना त्यांच्या नावातच राम आहे, ते आता एवढे दिवस कसे काय लांब राहिले. आणि म्हणून मी त्यांना शब्द दिला, मी येणार. मी एकदा शब्द दिल्यानंतर पुन्हा शब्द फिरवत नाही, पुन्हा माघारी नाही. मैंने एक बार कमिटमेंट कर ली तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. आणि म्हणून मला तुम्हाला भेटायचं होतं, आलो. आणि काँग्रेसचे एवढे वर्षाचे नेते, माजी मंत्री यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांच्या बंधूंचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं. खरं म्हणजे अक्कलकोटला आल्यानंतर मनाला समाधान मिळतं, शांती मिळते आणि स्वामी समर्थांच्या कृपा छत्राखालची पवित्र भूमी आहे. या पवित्र भूमीतला एक अनुयायी शेकडो कार्यकर्त्यांचं, हजारो कार्यकर्त्यांचं शिवसेनेचा भगवा हातात धरतोय, यासारखा दुसरा आनंदाचा दिवस नाही. आणि म्हणून आपल्याला माहीत आहे, मी निघालो, सोबत लोक येत गेले. एक त्याला एक हिंदी शेर आहे, मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल, मगर लोग साथ आते गए, कारवा बनता गया. असा हा कारवा वाढत चाललाय, लोक येत चालले. खरं म्हणजे या ठिकाणी मी एवढंच सांगतो, सिद्धरामजी तुम्ही भिवू नका, तुमच्या पाठीशी स्वामी समर्थांचा आशीर्वाद आहे, या Maharashtra तल्या जनतेचा आशीर्वाद आहे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचा, आनंद दिघे साहेबांचा आशीर्वाद आहे आणि जनता देखील तुमच्या पाठीशी उभी आहे. आणि म्हणून सिद्धरामजी एक साधा सुधा कार्यकर्ता स्वतःला समजतात ते, परंतु त्यांनी जे काम केलंय त्यांच्या खऱ्या अर्थाने त्यांचे सातलिंगप्पा म्हेत्रे वडील, बरोबर आहे, त्यांचं देखील समाज कार्य फार मोठं होतं. आणि म्हणून अतिशय श्रीमंत घराण्यात जन्म होऊन देखील त्यांच्या कधी स्वभावामध्ये श्रीमंतीचा कधी दर्प आला नाही. अगदी गरीबातल्या गरीब कार्यकर्त्याला भेटणं, त्याला मदत करणं, कुठलाही अहंकार नाही, गर्व नाही. आणि म्हणूनच अशाच माणसाला भेटायला मला आवडतं, कारण मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मी मुख्यमंत्री झालो. आणि अनेक लोक वडिलांच्या नावावर बडाया मारतात, फुशारक्या मारतात, परंतु सिद्धरामजींनी कधी ते काम केलं नाही. सिद्धरामजी जमिनीवर पाय ठेवून चालले, जमिनीवरचा कार्यकर्ता बनले आणि म्हणून कधी त्यांच्या मनाला अहंकाराचा स्पर्श झाला नाही. हा त्यांचा मोठेपणा आहे, हा त्यांचा मोठेपणा आहे. आणि म्हणून कार्यकर्त्याचा नेता अशी त्यांची, कार्यकर्त्यांचा नेता अशी त्यांची प्रतिमा आहे. कार्यकर्त्यांचा खंबीरपणे पाठराखण करण्याचं काम त्यांनी केलं, परंतु त्यांनी हयात घालवली काँग्रेसमध्ये, परंतु काँग्रेसचा हात सोडून त्यांनी या शिवसेनेचा भगवा हाती घेतलेला आहे. मी मगाशी म्हणालो, मी काय कोणावर टीका करणार नाही, परंतु जिथे दिशा नाही, जिथे दशा झाली, तिथे काय सिद्धराम म्हेत्रे हे अनुभवी आहेत आणि खऱ्या अर्थाने आज पुन्हा एकदा मी सांगतो, त्यांच्या नावात राम आहे. त्यांना आता कळलेलं आहे की एकनाथ शिंदे सारखा कार्यकर्ता कार्यकर्त्यांच्या मागे उभा राहतो. 2.5 वर्षात जे काम केलं या राज्यामध्ये त्यांनी पाहिलंय, अनुभवलंय आणि म्हणून जहाँ नहीं चैना वहां नहीं रहना हे सिद्धरामजीने ठरवलं आणि आज ते शिवसेनेमध्ये दाखल झालेले आहेत. आणि म्हणून मी त्यांचं पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद त्यांना देतो. सिद्धरामजी, तुम्ही आता शिवसेनेत आलेला आहात. तुम्हाला मी एवढंच सांगतो, आज माझ्यासोबत दादा भुसे आणि संजय राठोड दोघंही होते. 3 वर्षापूर्वी आम्ही देखील जेव्हा बाळासाहेबांच्या विचारांशी तडजोड झाली आणि एक वैचारिक मतभेद झाले, त्यावेळेस सत्ता आम्ही सोडली, सत्तेहून पाय उतार झालो. मी मंत्री होतो, माझ्यासोबत 8 मंत्री होते, 50 आमदार होते. या 3 वर्षापूर्वी राज्याने एक मोठा संघर्ष पाहिला, एक उठाव पाहिला. एक राज्याने नाही तर देशाने नाही तर जगभरातल्या 33 देशाने याची नोंद घेतली. आम्ही सत्तेसाठी नाही, विचारांसाठी, बाळासाहेबांचे विचार पुढे नेण्यासाठी आम्ही ते पाऊल उचललं आणि या Maharashtra तल्या जनतेने देखील ते स्वीकारलं. 2.5-3 वर्षापूर्वी 2.5 वर्षात तुम्ही मी मुख्यमंत्री असताना केलेलं काम आपण पाहिलंय. सगळे कामं थांबली होती, स्पीड ब्रेकर होता, स्थगिती सरकार होतं, आम्ही ते पुढे नेलं. आज दादा भुसे, संजय राठोड सारखे 50 लोक सोबत उभे राहिले. एक सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या माग एवढी मोठी ताकद उभी कधी राहते की ज्याच्यावर विश्वास असतो तेव्हा. आणि ज्यांनी सत्तेसाठी बाळासाहेबांचे विचार सोडले, या Maharashtra तल्या जनतेच्या पाठीत खंजीर खुपसला, युती धर्म मोडला, त्यांचा टांगा आम्ही पलटी करून टाकला आणि सर्वसामान्य लोकांचं सरकार या राज्यामध्ये आणलं. आणि आपण पाहताय, लाडकी बहीण योजना, लेक लाडकी सरकार, शेतकऱ्यांच्या योजना, युवकांच्या योजना माझ्या लाडक्या बहिणी इकडे आहेत. माझ्या लाडक्या बहिणींना एकच सांगू इच्छितो, लाडकी बहीण योजना कोणी किती सांगितलं, काही आरोप किती अफवा पसरवल्या, चुकीच्या बातम्या पसरवल्या तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही.
आम्ही दिलेला शब्द पाळणारे लोक आहोत. प्रिंटिंग मिस्टेक म्हणून आम्ही आमची जबाबदारी टाळणार नाही. अनेक लोकांनी, सिद्धरामजींना माहित आहे, पूर्वी कुणी कुणी प्रिंटिंग मिस्टेक म्हटलंय आणि म्हणून ते मी काढणार नाही. पण जे शब्द आम्ही दिलेत ते शब्द एक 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 करून आम्ही पूर्ण करणार. कारण शेवटी महायुतीला तुम्ही प्रचंड विजय मिळवून दिलाय. आज पाहतोय आपण की खऱ्या अर्थाने आज या देशामध्ये जेव्हा पहलगामला आपल्या निरपराध लोकांना, आपल्या लाडक्या बहिणींच्या समोर, लहान मुलांच्या समोर त्यांच्या कर्त्या कुटुंबातल्या पुरुषाला गोळ्या घालण्याचं पाप पाकिस्तानने केलं पहलगाममध्ये, त्यावेळेस अख्खा देश आपल्या लष्कराच्या मागे उभा राहिला, आर्मी, नेव्ही, एअरफोर्सच्या मागे उभा राहिला, प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या मागे उभा राहिला आणि पाकिस्तानला जशास तसं उत्तर धडा शिकवण्याचं काम आपल्या लष्कराने केलं, हे देखील आपण पाहिलं. आणि म्हणून पाकिस्तान धडा शिकवला, त्यांना पुन्हा हिंदुस्थानकडे वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत होणार नाही अशा प्रकारचं काम आपल्या लष्कराने केलं. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आज खऱ्या अर्थाने आज सिद्धराम म्हेत्रेजींनी सत्तेवर किंबहुना आज इतक्या वर्षाचा पक्ष सोडून शिवसेनेसोबत आले, बाळासाहेबांचा विचार पुढे नेण्यासाठी आमच्या मदतीला आलेले आहेत. मी त्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे एक दिवस असा येईल की विरोधकांचे सगळे तंबू रिकामे होतील आणि लोकांकडे पाठ करून स्वार्थाचं राजकारण सुरू केलं की जनता त्यांना जागा दाखवल्याशिवाय राहत नाही. मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस लोक म्हणायचे सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन. आज देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, आमची टीम तीच आहे. आज मी डीसीएम आहे, मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन.
सर्वसामान्य माणसाला आपण बांधील आहोत. सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू मानून आपण काम करतोय आणि म्हणून या ठिकाणी सर्वसामान्यांचं सरकार आहे. सर्वसामान्यांना न्याय देणं हे आपलं काम आहे. आणि म्हणून आज आपण पाहतोय की 2.5 वर्षाच्या पूर्वी जेव्हा जे सरकार होतं त्यांनी फक्त स्थगिती देण्याचं काम केलं. हे काम याला स्थगिती, ते काम त्याला स्थगिती. पण आताचं सरकार, महायुतीचं सरकार, प्रगती सरकार आहे आणि या ठिकाणी समृद्धी आणणारं समृद्ध सरकार, लोकांची समृद्धी, जीवनामध्ये दिवस बदलले पाहिजे. आम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नसलो तरी सुद्धा या सर्वसामान्य Maharashtra तल्या जनतेच्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस आणण्याचा प्रयत्न मात्र आम्ही करणार आहोत. आणि म्हणून आज मी अभिमानाने सांगतो की या ठिकाणी केंद्र आणि राज्य एक डबल इंजिनचं सरकार सुरू आहे आणि विकासाला वेग आलेला आहे, गती आली आहे. आज Maharashtra विकासामध्ये पुढे आहे, आघाडीवर आहे. उद्योगधंदे येत आहेत, परकीय गुंतवणूक येते आहे. तुमच्या भागात देखील विकासाला चालना देण्याचं काम महायुती सरकारच्या माध्यमातून केलं जाईल. आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी असतील, देवेंद्रजी आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली Maharashtra चं सरकार ही विकास यात्रा सुरू आहे. त्यात आता सिद्धरामजींचे दोन हात लागले तर सोलापूर, अक्कलकोट, दुधनीचं भविष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. कारण त्यांनी देखील काम केलंय, मंत्री म्हणून काम केलंय आणि त्यांना देखील अनुभव आहे. त्यांच्या अनुभवाचा फायदा आपल्या शिवसेनेला होईल आणि शिवसेनेच्या ताकदीचा फायदा सिद्धरामजीला देखील होईल, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून एकदा आम्ही ज्याचा हात धरला, ज्याला शब्द दिला की तो शब्द पाळणारे लोक आपण आहोत. आणि म्हणूनच वेळ बराच झालाय. मी खऱ्या अर्थाने आपल्याला एवढंच सांगेन, सिद्धरामजी, आपली जी सगळी टीम आलेली आहे, आता आपल्याला काम करायचं आहे. हे महायुतीचं सरकार आपण आणलं, काम केलं, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, शेतकरी, ज्येष्ठांनी सगळ्यांनी भरभरून मतदान केलं आणि लँडस्लाईड मॅन्डेट मिळालं. आता येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, जिल्हा परिषद, नगरपालिका, महापालिका, नगरपंचायती यामध्ये देखील आपल्याला भगवा फडकवायचा आहे. आणि त्यासाठी आपल्याला गाव तिथं शिवसेना, घर तिथं शिवसैनिक, आणि म्हणून हे आपल्याला, ही आपली भूमिका, हे आपल्याला अभियान राबवायचं आहे. आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो की तुमच्यावर असलेलं प्रेम हे इथे आता इथं पाहायला मिळतं. हे तुमच्यावर असलेलं प्रेम आहे, तुमच्यावर असलेलं प्रेम आहे. हे राम लक्ष्मणची जोडी आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, एकनाथ शिंदे हा मुख्यमंत्री होता, उपमुख्यमंत्री आहे आता, परंतु मी एक कार्यकर्ता म्हणून काम करतोय. कालही कार्यकर्ता म्हणून काम केलंय, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतो आणि उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे. आणि म्हणून कार्यकर्त्याला जपलं पाहिजे, कार्यकर्त्याला वाढवलं पाहिजे, कार्यकर्त्याच्या अडचणी संकटात धावून गेलं पाहिजे, हे आपण काम केलं पाहिजे. आणि म्हणून हे राज्य समृद्ध करण्यासाठी आपल्या मागे श्री स्वामी समर्थ आहेत. आणि या ठिकाणी मगाशी सिद्धरामजीने जी कामं सांगितलेली आहेत, मी आपल्याला एवढंच सांगतो, विकास कामं आपला महायुतीचा अजेंडाच आहे. विकास, विकास आणि विकास. आणि म्हणून या आपल्या विकासाच्या कामामध्ये हा एकनाथ शिंदे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील हा शब्द आपल्याला देतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला मनापासून मी आज शुभेच्छा देतो. पुन्हा जेव्हा मला बोलवाल तेव्हा वेळेच्या पूर्वी अगोदर या ठिकाणी एकनाथ शिंदे येईल हा शब्द आपल्याला देतो. पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
सणांसाठी राब राबतो, सागल्या बनून जागतो,
हॅलो हॅलो, धन्यवाद साहेब. आपल्या वेगळ्या दिनक्रमातून आपण आज इथं आलात या अक्कलकोटच्या पावनभूमीमध्ये आणि आभार मानण्याची विनंती मी देशमुख सरांना करते.
एकटा उभा.